Buldhana जिल्ह्यातल्या सैलानी बाबांच्या यात्रेस आजपासून सुरुवात झाली आहे. देशभरातून लाखो सर्वधर्मीय भक्त सैलानी इथे येत असतात. होळीच्या पहिल्या दिवसापासून या ठिकाणी भव्य दिव्य अशी यात्रा भरते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सैलानी यात्रेस प्रसिद्ध नारळाची Holi पेटवून सुरुवात झाली आहे.
पूर्ण देशभरात प्रसिद्ध असलेल्या सैलानी बाबांची यात्रा कालपासून सुरू झाली. आज होळीचा दिवस आहे आणि आपण बघू शकतोय की सैलानी दर्गा परिसरात असणारी ही सर्वात मोठी Holi आहे. जवळपास दहा ट्रक नारळांची ही Holi आहे. या होळीला या यात्रेमध्ये खूप मोठं महत्त्व असतं. देशभरातून येथे भाविक हे येत असतात. सैलानी बाबांचा हा दर्गा आहे आणि या दर्गा परिसरात आपली मन्नत मागत असतात. जवळपास या वर्षीही जवळपास दोन ते अडीच लाख भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि ही Holi आज पेटवण्यात आलेली आहे. या होळीमध्ये जे काही जुनाट आजार वगैरे असतात आणि त्या आजारी असलेल्या व्यक्तीचे कपडे किंवा त्याचे जे दररोजचे प्रसाधनं आहेत हे या होळीत टाकले जातात आणि त्यामुळे आजार बरा होतो अशी भावना भाविकांची असते आणि त्यामुळे दरवर्षी लाखो भाविक सैलानी बाबाच्या यात्रेला येत असतात. या वर्षी हे एकशे सतरावं वर्ष आहे आणि मानसिक आजार असलेले रुग्ण किंवा शारीरिक जुन्या व्याधी असतील त्या या ठिकाणी बऱ्या होतात अशी भावना या ठिकाणी भाविकांची असते. त्यामुळे देशभरातून भाविक या ठिकाणी आलेले असतात आणि आज होळीच्या या पर्वावर सर्वात मोठी म्हणजे जवळपास दहा ना ट्रक नारळांची ही Holi आता या ठिकाणी पेटवण्यात आलेली आहे. Cameraman Shantaram Tayde sir, doctor Sanjay Mahajan, A B P Majha, Sailani.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.